आम्ही आलो आहे नागपूर या ठिकाणी आणि हे नागपूर शहरातला आहे M T D C. हा त्याचा प्रवेशद्वार आहे M T D C Nagpur. आणि इथून आता आपण प्रवेश करतोय M T D C. खूप छान असं बनवलेलं आहे. या ठिकाणाहून आपल्याला प्रवेश करायचा आहे.
दुर्गा शुभम, दुर्गा शुभम.
या ठिकाणाहून आपला प्रवेश होतो एम टी डी सीमध्ये आतमध्ये करण्याचा. हे त्यांना मिळालेले पारितोषिक. या ठिकाणी या जागेवर लावण्यात आलेले प्रदक्षिणीय असे नागपूर विभागातील काही मंदिर, काही पर्यटन स्थळ आहेत. छान निसर्गरम्य असं सौंदर्यीकरण केलेलं आहे. आपण बघू शकतो हे दृश्य. आणि त्याची एंट्री आहे आतमध्ये येताना.
हा इथला स्वागत कक्ष. आम्ही आलो आहे नागपूरमध्ये आणि आपण बघू शकतो या ठिकाणी आमची राहण्याची व्यवस्था केलेली आहे. हा पूर्ण एरिया परिसर या ठिकाणी हे हॉटेल आहे. हे हॉटेल आहे ज्या ठिकाणी आमची राहण्याची व्यवस्था होती. आपण बघू शकतोय या पद्धतीने हा असा आमचा
Star Sports is proud to give you all a chance to flaunt your knowledge and bring glory to your school. Log on to star sports u dot com and answer two simple questions to ensure your school becomes school quiz national champions. But first, the top eight teams get a chance to visit the Star Sports studio for the finale.
Answer a question on w w w dot star sports u dot com during Cricket Live every day to participate in the quiz.
Amul Cricket Live is co-presented by Amul, the Taste of India, in association with Make My Trip and
Maharashtra पर्यटन विकास महामंडळ या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि हे मुख्य ऑफिस आहे आणि याच्याच बाजूला हे कॅन्टीन आहे आणि या ठिकाणी आमची नाश्त्याची व्यवस्था झालेली आहे. हे एम टी डी सीचं कॅन्टीन आहे.
नाही हे असं केलं ना तो ऑटोमॅटिक येतो.
या ठिकाणी हे मेनू ठेवण्यात आलेले आहेत. काय काय त्याच्यामध्ये मेनू?
मेंदूवडा, खिचडी,
साबुदाणा खिचडी आहे, मेंदूवडा आहे,
साबुदाणा खिचडी, मेंदूवडा,
छान अशी व्यवस्था आहे या ठिकाणी. मेंदू वडा आहे, स्लाइस आहे, खिचडी आहे. साहेब, आम्ही आहोत नागपूरला एम टी डी सीमध्ये आणि आमचे सहकारी आहेत निलेश आवाबा कांबळे यांचा आज एकोणसाठसावा वाढदिवस या ठिकाणी आम्ही साजरा करतो आहे आणि त्यांना इथे मेसेज आल्यामुळे अचानक आठवलेलं आहे. त्याबद्दल आमच्या सर्व ग्रुपच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या मंगलमय लाख लाख शुभेच्छा आणि ग्रुपच्या वतीने त्यांचं वाढदिवसानिमित्त अभिनंदन करण्यात येत आहे. आणि पुढील आता कार्यक्रम आम्ही त्यांचा केक कापण्यासाठी ठरवण्यात आलेला आहे.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
आणि मित्रांनो, आमच्या एक ग्रुपतर्फे त्यांना खास आप जियो हजारो साल, साल के दिन हो पचास हजार या ठिकाणी हा वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला आहे आणि केकही कापला गेलेला आहे. तसेच या ठिकाणी हे एम टी डी सी जे काही सहकारी कर्मचारी आहेत त्यांनीसुद्धा आम्हाला या ठिकाणी मोलाची मदत केलेली आहे. नागपूर परिसरात आज म्हणजे भाग्याचा दिवस आहे आमच्या कांबळेंसाठी की हे एक ऐतिहासिक शहर आहे आणि आपली महाराष्ट्राची उपराजधानी म्हणून सुद्धा ओळखलेली जाते. त्यामुळे या ठिकाणी येऊन आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि हा वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे आणि आता आम्ही ते केक कापून सर्वांना वाटप करत आहोत आणि त्या केकचा आता आम्ही आनंद घेत आहोत.
छान अशी या ठिकाणी व्यवस्थाही झालेली आहे आणि खूप छान पद्धतीने हा वाढदिवस आमच्या सहकाऱ्यांचा साजरा करण्यात आलेला आहे. तसेच या महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे महाव्यवस्थापक माननीय आयुष्यमान दिनेशजी कांबळे हे सुद्धा आमच्याबरोबर उपस्थित आहेत आणि त्यांच्याच उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडलेला आहे.